आजच्या बातमीपत्राची सुरुवात करूया अर्थातच राजकीय बातमीने. निवडणुकीचे रणमैदान सजले असून प्रचाराचे वादळही उठले आहे. यात सर्वच राजकीय पक्ष कामाला लागल्याचे सार्वत्रिक चित्र आहे. विशेष म्हणजे चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघात प्रमुख लढत ही भाजपा शिवसेना युतीचे उमेदवार हंसराज अहिर आणि काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार बाळूभाऊ धानोरकर यांच्यातच होणार आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेनेने आपला युती धर्म पाळत शिवसेना जिल्हा प्रमुख माजी आमदार विश्वास नांदेकर यांच्या नेतृत्वात नुकताच शिवसैनिकांचा कार्यकर्ता मेळावा घेऊन भाजपा शिवसेना युतीचे उमेदवार हंसराज अहिर यांना युती धर्म पाळत विजयी करा असे आवाहन शिवसेना जिल्हा प्रमुख माजी आमदार विश्वास नांदेकरांनी शिवसैनिकांस केले. विशेष म्हणजे माजी आमदार विश्वास नांदेकरांच्या नेतृत्वात मतदारसंघातील शिवसैनिक एकवटला असल्याचे मेळाव्यात दिसत होते. बघूया शिवसैनिकांच्या मेळाव्याची ही काही क्षणचित्रे.
संकटांना रोखण्या ताठ बुला कणा, दुश्मनाला जिंकण्या झुंज देऊ पुन्हा.
भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि रिपाई अशी युती या राज्यामध्ये आहे. त्या युतीचे उमेदवार हंसराज भैया आहेत. त्यांच्या या निवडणुकीचा एक विषय आणि त्याचा एक सहभाग म्हणून आपण आज इथे जमलो आहोत. मी काल चंद्रपूरला सुद्धा बोललो की आमदाराला मी कामं सांगू शकत नव्हतो, की आमदार हा युतीचा नव्हता, त्याच्या विरोधात मी लढलो होतो. तर त्याचाही जरी कोणी कार्यकर्ता गेला आणि त्यांनी जर एखाद्या गावासाठी समाजसेवा म्हणून फंड दिला असेल तर काही गैर केला नाही त्यामध्ये. दुसरा एक महत्त्वाचा सांगतो, हंसराज भैयाला मी काल सरळ समोरच बोललो की मी तुम्हाला एकही रुपया मागितला नाही, फंड सुद्धा मागितला नाही, एवढ्यासाठीच की तुम्ही आता युतीचे मंत्री आहे की भाजपचे मंत्री हा एक महत्वाचा विषय होता.
बऱ्याचशा ठिकाणी ग्रामपंचायती, पंचायत समित्या, जिल्हा परिषद या निवडणुकामध्ये युती नव्हती. हंसराज भैया गेले असेल, राजकारणाचा एक भाग होता. आमदार फिरले असेल आपल्या विरोधात, राजकारणाचा एक भाग होता. सत्ता पडली तर बऱ्याचदा सत्ता आपल्या हातातून निघून जाते आणि सत्तेमध्ये बरेचसे गाव आपल्यापासून कोसो दूर चालले गेले. अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आणि रिपाई यांची युती झाली राज्यामध्ये आणि युतीचे उमेदवार म्हणून हंसराज भैया आपल्या लोकसभा क्षेत्राचं मागे 4 टर्मपासून नेतृत्व करतात. माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि नरेंद्रजी मोदी यांची ही युती आहे. उमेदवार कोण आहे हा विषय नाही, उमेदवार कमळ चिन्ह एवढा विषय आहे. जातीच्या धर्माच्या नावावर निवडणुका होत नसतात मित्रांनो. जातीवादाच्या याला खतपाणी घालण्याचं बाळासाहेबांचं कधी हे धोरण नव्हतं. बाळासाहेबांनी कधी कोणाला जात विचारून तिकीट दिलं नाही. जो कामाचा आहे त्याला तिकीट दिलं. यामध्ये युती पक्षाचं आपण काम करत असताना आपले बूथ लेवल एजंट आहे, सर्व नेमले, त्यांच्याकडे ती जबाबदारी असणार आहे. आणि जिल्हा परिषद सर्कल आहे कार्यकर्त्यांचं नियोजन सुद्धा मी त्यांच्याकडे सादर केलं आहे. की कार्यकर्त्यांची सस्य हलपाट होणार नाही, कारण की मागच्या वेळेस युती नव्हती, खासदारकीच्या वेळी युती होती. आम्ही कोणाला कधी त्रास दिला नाही मागच्या वेळेस, यावेळेसही कोणाला त्रास द्यायची मानसिकता माझी नाही. पण मी त्यांना सांगितलं की कार्यकर्त्यांचा विषय राहतो, त्यांना फिरावं लागते, गावागावात जावं लागते, डोअर टू डोअर जायचं. म्हटलं संध्याकाळी येऊन कोणाची बायको जेवू घालत नाही, प्रचाराला गेला तू जेव तिकडून ये म्हणते, रिकाम नाही म्हणते, तू तू कोण घे, माझं घर असो तुमचं असं कोणाचं. तर अशा पद्धतीने या सर्व गोष्टीचं नियोजन एवढंच नाही की झेंड्यापासून, टोप्यापासून आणि शेल्यापासून सुद्धा सांगितलं 50-50% असले पाहिजे सर्व झेंड्या टोप्या त्यांच्या आहे तेवढ्या, त्या आमच्या आहे तेवढ्या, दोन्ही मतदारसंघासाठी. तेव्हा ते एक वातावरण चांगलं निर्माण होईल. आणि अशा परिस्थितीमध्ये विधानसभा निवडणूक आहे त्यावेळेस त्यावेळेचा भाग तो असेल, नंतरचा असेल, तेव्हा मान्य उद्धवजी आणि या राज्याचे सीएम यांचा हा निर्णयाचा भाग असणार आहे. आज आपण किती काही बोललो, किती काही केलं, तर नेते जे ठरवतील त्या पद्धतीने आपल्याला राहणे. पण हा मतदारसंघ शिवसेनेकडे आहे, तो शिवसेनेकडे राहायला पाहिजे याची आपण निश्चित काळजी घेऊ. उमेदवार कोण होता काही विषय नाही, कोण असणार तोही विषय नाही. 3 टर्म लढलो मी, तो एका विषय नाही, पण भविष्यामध्ये माझं नुकसान होणार नाही, मला त्रास होत नाही, माझ्या सामान्य कार्यकर्त्याला ज्या यातना होतात ते त्यांना भोगावं लागतात. ते कोणाच्या दारात जातात, कोणाच्या अंगात त्यांना दारात येते, तू तो विश्वासचा प्रचार केला होता, आता इकडे कसा आला असं म्हणतात. अशी व्यवस्था निर्माण झाली नाही पाहिजे. कार्यकर्त्याचं नुकसान करता आपण कामा नये, तर आम्ही सर्व जबाबदार आहोत इथे बसलेले. अशा परिस्थितीमध्ये येत्या 11 तारखेला आणि वेळोवेळी जे मेळावे हे ते होणार आहे, त्या सभा होतील, त्या त्या ठिकाणी शिवसेनेचं प्रतिनिधित्व बरोबरीचं असलं पाहिजे याची मी विशेष काळजी घेण्याचा प्रयत्न करतो. माननीय मोदी साहेबांना या देशाचा पंतप्रधान ज्वलंत विचार, या देशामध्ये चाललेली राजकीय परिस्थिती, त्याला ते विचार आवश्यक आहे, म्हणून माननीय मोदींची या देशाला गरज आहे. म्हणून भारतीय जनता पक्ष, शिवसेना, रिपाई युतीच्या उमेदवाराला हंसराज भैया यांना प्रचंड मताधिक्याने विजय करा हे मी आवाहन करतो आणि आपण रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.